आमच्या मागण्या मान्य करा. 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 ठेकेदार एकजुटीचा, ठेकेदार एकजुटीचा, ठेकेदार एकजुटीचा.
सेंट्रल बिल्डिंगच्या बाहेर तुम्ही अ, युवा उद्योजक, कंत्राटदार, इंजिनियर अ, उपोषणाला बसलेले आहेत. काय मागण्या आहे तुमच्या, काय सांगाल?
ॲक्च्युली आजचं आमचं जे आंदोलन आहे, खरं तर हे आत्मक्लेश आंदोलन आहे. आत्मक्लेश या दृष्टीने, कारण दिवसेंदिवस सर्व निविदा प्रक्रियांमध्ये राजकीय हस्तक्षेप वाढत चाललेला आहे. सर्व प्रकारचे सर्वच पक्षांचे लोकप्रतिनिधी टेंडर निघाली की बाकी काही कंत्राटदारांनी कामं भरली की त्यांच्यावर दबाव टाकून येणं केनं प्रकारे त्यांना ती माघार घेण्यास भाग पाडणं, कुठल्या प्रकारे काम कामात अडथळे, काम जरी घेतलं तरी कामात अडथळे आणणं, त्याचप्रमाणे शासकीय अधिकारी देखील ठराविक कंत्राटदारांनाच हाताशी धरून सध्या त्यांची जी प्रक्रिया चालू आहे, निविदा प्रक्रिया म्हणा, कार्य आदेश देण्याची म्हणा, ही फार चुकीची आहे. आणि त्याला वैतागून एकतर गेले गेले दोन तीन वर्ष झालं महाराष्ट्र राज्यात जी कामं काढलेली आहेत, चौसष्ट हजार कोटीची या सरकारने कामं काढलीत, पण त्यातनं निधी आला किती, ठेकेदारांना मिळाला किती, याच्याकडे का लक्ष देण्याचं कोणाचं म्हणजे धजावत नाहीयेत. फक्त आपली नवीन टेंडर काढायची, त्याला
ठेकेदार एकजुटीचा, ठेकेदार एकजुटीचा.
नवीन टेंडर काढायची, थोडीफार तरतूद करायची. आमची मागणी आहे नवीन तुम्ही टेंडर जरूर काढा, पण त्याकरता निदान पन्नास टक्केची तरी तरतूद करा. सुशिक्षित बरोबर अभियंत्यांना नियमानुसार तेहतीस टक्के कामं लॉटरीद्वारे द्यावी असे शासनाचे आदेश आहेत, पण एकही कार्यकारी अभियंता याला जुमानत नाही व त्या दृष्टी त्या लॉटरीला कामं देण्याच्या ऐवजी त्यांच्यासाठी निविदा काढतात. निविदा का काढतात? की निविदा या दृष्टीने काढतात की निविदा इतर कोणी घेतली की त्यांना ती दमदाटी देऊन माघार घ्यायला लागते, दमदाटी देऊन, त्यामुळे हे निविदा काढतात. आणि सर्रास
इंजिनियरांची संख्या जास्त आणि कामाची संख्या कमी असं वाटतं का?
इंजिनियरांची संख्या पुणे जिल्ह्यात जवळजवळ सात आठ हजारावर कामं करणाऱ्या इंजिनियरची संख्या असेल, परंतु त्या प्रमाणात कामं उपलब्ध होत नाही. गेल्या वर्षभरामध्ये फक्त सदुसष्ट कामं लॉटरीद्वारे दिली गेली आणि त्याच्या उलट सात ते आठ हजार ओपन टेंडर केली गेली ऑफलाईन स्वरूपाची. हा सर्रास अन्याय आहे. त्यामुळे या अन्यायाच्या जा-, जाचाला कंटाळून आम्ही आत्मक्लेश करण्यासाठी, नाहीतर तुम्ही सरकारने आम्हाला सांगावं, तो तुम्ही आम्हाला जर कामं देत नसाल तर आमचं रजिस्ट्रेशन तुम्ही परत घ्या, हा, आणि आम्हाला आत्महत्येसाठी परवानगी द्या. याच्या पलीकडे दुसरं दुर्दैव या महाराष्ट्रात काय असू शकतं?
या संदर्भात तुम्ही पाटबंधारे मंत्री असतील, चीफ इंजिनियर असतील यांना निवेदन दिले का?
या याबाबत वेळोवेळी सार्वजनिक बांधकाम विभागाला पत्रव्यवहार केलेला आहे. राज्य कंत्राटदार संघटना असेल, बाकी आमच्या इतर संघटना, आमचे जे बंधू असतील आदरणीय मिलिंद भोसले व ते सर्वजण, आम्ही यावेळी वेळोवेळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मंत्रीसोबत असतील, सचिवांबरोबर उच्च पातळीवर मुंबईत बैठका झालेल्या आहेत, पण यात काडी मात्र फरक पडलेला नाही. त्यामुळे वैतागून आम्ही आज या ठिकाणी आंदोलनात बसलेलो आहोत. यात जर दोन थोड्या दिवसात जर चांगला मार्ग निघाला नाही तर आम्हाला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय उपलब्ध राहणार नाही.
तुमची या आंदोलनाची दखल अ, जर घेतली नाही तर तुमचा पवित्रा पुढचा काय असेल?
आमचा पुढचा पवित्रा आम्ही नक्कीच ठरवू. आज आम्ही फक्त हा इशारा देतो आहे.
मी विश्वास थेऊरकर, सिव्हिल इंजिनियर आणि कॉन्ट्रॅक्टर. सुरुवातीस मी एक वर्ष नोकरी केल्यानंतर गेली चाळीस वर्ष कॉन्ट्रॅक्टरगिरी करतोय. मागच्या जवळजवळ सुरुवातीच्या वीस पंचवीस वर्षामध्ये अडचणी येत नव्हत्या. मागच्या तीन चार वर्षापासून इतक्या अडचणी कॉन्ट्रॅक्टर लोकांना यायला लागलेत की थोडक्यात बोलायचं झालं तर मार्च दोन हजार चोवीसमध्ये साधारणतः बिलं जी थकलेली होती किंवा पेंडिंगमध्ये पडलेली होती त्यांची संख्या सतरा हजार आठशे कोटी रुपयांची होती. पैकी चार हजार सातशे कोटींची बिलं त्यांनी आत्ता दिलेली आहेत ह्या मागच्या महिन्यामध्ये किंवा ह्या महिन्यात आता द्यायला लागलेली आहेत. म्हणजे जवळजवळ बारा तेरा हजार कोटी रुपयांची बिलं थकलेली अजून पडलेली आहेत, तशीच पेंडिंगमध्ये मागच्या दोन वर्षातली पडलेली आहेत. आणि आता काही का शासनाकडून वरून एल ओ सी येत नाही, पैसे येत नाही किंवा बऱ्याच ठिकाणी अडवलं जातं. आणि आत्ता तर परिस्थिती अशी व्हायला लागलेली आहे की मागची बिलं एवढी बारा तेरा हजार कोटींची पडलेली असताना नवीन प पन्नास हजार कोटींची टेंडर झालेली आहेत, त्यांची परत समजा बिलं यायला लागली तर वीस हजार पंचवीस हजार कोटींची येणार. परत आता चाललंय की अधिवेशनामध्ये परत नवीन कामं मंजूर करणार आहेत. अजून काही समजा परत जर टेंडर घेतली गेली आणि ती जर बिलं घेतली गेली तर जेवढी पाच वर्षामध्ये कामं झालेली नव्हती किंवा एकंदर फंड्स आलेले नव्हते तेवढ्या रुपयांची कामांची बिलं ह्या गव्हर्नमेंटच्या दप्तरी इथं पडलेली दिसतील. आणि आम्ही कॉन्ट्रॅक्टर लोकांची परिस्थिती एवढी वाईट झालेली आहे की म्हणजे सांगता येत नाही आम्ही काय आंदोलन करू किंवा कसं करू आणि काय विचार करून कोणता डिसिजन घेऊ. ह्या म्हणजे ह्याचा ह्याचं बोलणं आत्ताच बरोबर वाटणार नाही.
याचा कामावर आणि क्वालिटीवर परिणाम होऊ शकतो का कामाच्या?
सर्व कामाच्या क्वालिटी क्वालिटीवर आम्ही कॉन्ट्रॅक्टर लोक कुणीही परिणाम करीत नाही. मटेरियल पाहिजे तेवढंच वापरीत असतो. पण ह्या ठिकाणी आम्हाला मागच्या काही वर्षामध्ये क काही लोकांचा त्रास बराबर बराच व्हायला लागलेला आहे. बराच ब अपेक्षा आजूबाजूच्या लोकांच्या अपेक्षा फारच वाढलेल्या असल्यामुळं आम्हाला त्याचा त्रास होत आहे आणि क्वालिटी ठेवायला आम्हाला अडचण येत आहे.